महान संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या चाकरवाडीमध्ये मी सध्या आहे आणि या ठिकाणी माऊली महाराजांची जी प पंचवीसावी पुण्यतिथी आहे त्याच अनुषंगाने भव्य दिव्य जो सप्ताह आहे, त्याचबरोबर पंडित प्रदीप मिश्रा यांची देखील या ठिकाणी कथा आहे. आणि माझ्या मागा मागे जर कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मंडपाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रातून त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर राज्यातून देखील मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी जे माऊली महाराज आहेत त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात. यातच माझ्यासोबत बोलण्यासाठी माऊली महाराज परिसरातील या ठिकाणी गावचे भक्त आहेत. काय सांगशील बाया, कशी आहे व्यवस्था या ठिकाणी?
या ठिकाणी संपूर्ण संपूर्ण व्यवस्था केलेली आहे.
कॅमेरा बघून बोल.
पाच लाख स्क्वेअर फूटचा वॉटरप्रूफ मंडप आहे.
हम्म
अन्नप्रसाद तो चोवीस तास चालू असतं आणि सात दिवस भव्य अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे.
हम्म हम्म
सात दिवस कथा आहे. पंडित प्रदीपजी मिश्रा आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ते यांची शिवकथा होणार आहे.
हम्म साधारण किती लोक या ठिकाणी दिवसा गणेश येतील असं काय वाटतं?
या ठिकाणी रोज चार ते पाच लाख भाविक भक्त उद्यापासून येतील. तर
हम्म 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 किती किती म्हणजे अन्नदान देखील चाकरवाडी म्हणल्यावर अन्नदान रोजच होतं, पण किती लोकांचं अन्नदानाची सुविधा करण्यात आली?
येथे जेवढे भाविक भक्त येतील तेवढ्यासाठी अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. रोज साधारणतः किती पण लोक आले तरी पण अन्नदानाची सोय इथं कमी होत नाही.
हां, सुरुवात आजपासून होते, सांगता कधी?
सुरुवात सांगता आजपासून होती. सांगता शनिवारी चौदा चौदा जून रोजी पण रोजी सांगता होईल.
तू गावकरी आहे चाकरवाडीचा, या गावकरी म्हणून काय सांगशील महाराष्ट्रातील सर्व भाविकांना चाकरवाडी?
सर्व भाविक भक्तांनी यावे इथं.
एकंदरीतच जर बघायचं झालं तर हा होता भैया चाकरवाडीमध्ये जो या ठिकाणी मंदिराचा जो भक्त आहे त्यानं सांगितलं आहे कशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्था आहे. रोज कमीत कमी पाच ते सहा लोक जे भाविक भक्त आहेत त्या ठिकाणी चाकरवाडीमध्ये येतील आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्नदान देखील करण्यात आलेलं आहे. चाकरवाडी म्हणल्यानंतर बीड जिल्ह्यातील त्याचबरोबर सर्वात मोठं देवस्थान या ठिकाणी चोवीस तास अन्नदान या ठिकाणी चालू असतं आणि याच चाकरवाडीचे जे महान विसाव्या शतकातील संत आहेत ज्ञानेश्वर माऊली यांची पंचवीसावी जी आहे ती पुण्यतिथी आहे आणि याच अनुषंगाने या ठिकाणी जे पंडित प्रदीप मिश्रा आहेत त्यांच्या कथेला देखील उद्यापासून सुरुवात होणार आहे. लाईव्ह अपडेट मी तुम्हाला कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून चाकरवाडीमधून देतोय. तरी नवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास या ठिकाणी मी थांबतोय.